Jay jay raghuvir samarth. आयुष्य तर तेव्हाच बदलले जेव्हा ती लोक बदलली जे एकेकाळी माझं आयुष्य होती. मित्रांनो, जेव्हा माझी स्वतःशी मैत्री झाली तेव्हाच मला जाणवले की माझ्यापेक्षा चांगलं इथे मला कोणीही ओळखत नाही. आम्ही आमच्या आशेवर नाही तर आमच्या विजयावर जगतो. लोभ आणि भीती कोणालाही देशद्रोही बनवू शकते. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जिथे संघर्ष नाही तिथे यश मिळत नाही. ज्यांची कृती कुत्र्यासारखी असते त्यांचा आदर कसा करायचा? मित्रांनो, तुमचे दुःख कोणाला सांगू नका, कारण लोक ते समोर ऐकतात आणि पाठीमागे मज्जा करतात. भावाभावाचे नाते देवाने कष्ट वाटून घेण्यासाठी निर्माण केले, पण आज ते केवळ संपत्ती वाटण्यापुरतेच मर्यादित झाले आहे. जर लोकांना तुम्हाला खाली ठेवायचे असेल तर याचा अर्थ तुम्ही त्यांच्या वर आहात. मित्रांनो, पैसा एकच भाषा बोलतो. आज जर तू मला वाचवशील तर उद्या मी तुला वाचवेन. पैसा पुन्हा म्हणतो, भले मी तुझ्यासोबत वरी येणार नाही, पण तो जोपर्यंत खाली आहे तोपर्यंत तुला मी वर घेऊन जाऊ शकतो. मित्रांनो, या जगातील सगळ्यात गरीब माणूस तोच आहे ज्याच्यामध्ये हिंमत नाही. प्रत्येक मित्राला रहस्य सांगू नका, कारण इथे मित्रांना देखील मित्र असतात. maza vishvas असंच विनाकारण तुटलेला नाही. या दुनियेत मी पाहिलं आहे की आपलीच माणसे आपल्या शत्रूंबरोबर संबंध ठेवतात. ज्याने आपल्या प्रियजनांना बदलताना पाहिलं आहे तो प्रत्येक परिस्थितीचा सामना करू शकतो. मला आता का वाटतंय की मी माझे विचार फक्त माझ्यापुरतेच ठेवावे. मित्रांनो, जीवन जगायचे असेल तर वेदना ह्या होणारच, नाही तर मेल्यानंतर जाळताना वेदना देखील जाणवत नाही. उधारी घेणाऱ्याला फक्त एकदाच पैसे मागावे लागतात, पण उधारी देणाऱ्याला अनेकदा पैसे मागावे लागतात. ज्या व्यक्तीला एकटे रडायचे आणि शांत राहायचे आणि दुःख लपवायचे हे चांगलंच माहीत असते, ती आजच्या जगात सर्वात शक्तिशाली व्यक्ती आहे. कोण पात्र आहे आणि कोण नाही ही फक्त वेळच सांगू शकते. मला माझ्या आयुष्यात फक्त एकच माणूस हवा आहे जो माझ्या चुका समजून घेईल आणि मला कधीही सोडून जाणार नाही. आणि भक्तांनो, सगळ्यांच्या आयुष्यात असा एकच व्यक्ती तो परमेश्वर नक्कीच असू शकतो. कमालीची गोष्ट आहे, माणूस अपेक्षा लोकांकडून ठेवतो आणि देवाकडे लोकांच्या तक्रारी करतो.
जीवनाची 3 तत्वे बनवा. तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता त्याची नक्कीच माफी मागा. तुमच्यावर प्रेम करणाऱ्या माणसाला कधीच सोडू नका आणि तुमच्यावर विश्वास करणाऱ्या माणसापासून काहीच लपवू नका. माझ्याकडे खूप काही आहे, पण माझ्याकडे फक्त प्रेमाची कमतरता आहे आणि मी तुझ्यात ती शोधली आणि हीच शांतता माझी मोठी चूक आहे. मित्रांनो, सत्य बोलण्याची सवय असलेल्या व्यक्तीला लोक सर्वात चुकीचे मानतात. जर माणसे तुमच्यापासून दूर जात असतील तर जाऊ द्यात, ते सगळे पुन्हा तुमच्याकडे वापस येतील. फक्त तुमची चांगली वेळ येऊ द्यात. ज्यांच्या हृदयात मेंदू आहे अशा लोकांपासून नेहमी दूर राहा. मित्रांनो, मी पाहिलं आहे की आजच्या जमान्यात लोक नाती लवकर कंटाळतात. इथे प्रत्येकाला आपलं समजणं सोडा, यामुळे नेहमी तुम्ही खुश राहाल. हा असा जमाना आहे, इथे खरा मित्र थोडा जरी नाराज झाला तर तो शत्रूंच्या रांगेत उभा राहतो आणि नेहमी आपल्याबरोबर बदला घेण्याची वाट पाहतो. मित्रांनो, तुम्ही कितीही आदरणीय व्यक्ती असलात तरी अशा व्यक्तीच्या प्रेमात पडल्यास ज्याला कोणाची इज्जत करायचीच माहीत नसते, तर त्या ठिकाणी तुमच्या स्वाभिमानासोबत तुमच्या भावनांना देखील पायदळी तुडवले जाईल. काही माणसे आयुष्य असतात, काही माणसे आयुष्यामध्ये असतात, काही माणसांमुळे आयुष्य असते आणि काही माणसे असली तरच आयुष्य असते. एका व्यक्तीने मला इतके शहाणे केले आहे की आता मी कोणाचीही फसवणूक करत नाही. मित्रांनो, मन हजार वेळेस ओरडते, त्याला ओरडू द्यात आणि जो आपला नाही त्याला निघून जाऊ द्यात. एका फकीराने माझ्या शरीराला स्पर्श केला आणि त्याने विचारले, अजूनही तू मजबूत आहे, श्वासही घेतो का नाही? मला सांगा, आतून मेलेल्या लोकांना कसं ओळखता येते? तिला खुश ठेवायला खूपच माणसे आहेत, पण तिच्या आठवणीत खुश असणारा मी फक्त एकटाच आहे. जीवनाचे 4 नियम बनवा. पैसे कमवा, तुमच्या कुटुंबाला आनंदी ठेवा, तुमच्या जीवनाचा आनंद घ्या आणि आपल्या स्वतःच्या व्यवसायात लक्ष द्या. मित्रांनो, स्पष्टीकरण द्यायचं तर लांबचीच गोष्ट आहे. मी तर आता स्वतःच्या हक्कांबद्दल सुद्धा बोलायचं सोडून दिलं आहे. ज्यांना जीवनातून आनंद मिळत नाही त्यांना खूप अनुभव मिळतो. कोणाच्या तरी आठवणीत जगणे म्हणजे चेष्टा नाही. आतल्या आत मरणे खूप वेदनादायक असते. खरं तर मरणाच्या खुशीतच चांगला आराम आहे. आयुष्य तर एक खोट्या वचनांचे नाव आहे. शक्य असेल तितकं गप्प राहणे हेच चांगलं आहे.
कारण सगळ्यात मोठा गुन्हा माणसाची जीभच करते. तुम्ही ज्याच्यासोबत जगू शकता त्यापेक्षा प्रेम मोठं नाही आणि ज्याच्याशिवाय तुम्ही जगू शकत नाही त्यापेक्षा प्रेम मोठं आहे. माझी इच्छा आहे की निर्मात्याने थोडी अधिक बुद्धी दाखवली असती आणि थोडे कमी मानव आणि थोडे अधिक मानवता निर्माण केली असती. मित्रांनो, कलर निघून जाणारे कपडे आणि रंग बदलणारी माणसे कितीही ब्रँडेड असू द्यात तरी ती मनातून उतरून जातातच. लोक अनेकदा वेगळं होण्याचे कारण विचारतात. मी माझ्या कमतरतांबद्दल बोलून तुमचा आदर वाचवते. जेव्हा समस्या आपल्याच लोकांची असते तेव्हा न्याय नव्हे तर त्यावर उपाय शोधायला हवा, कारण न्यायात एक आनंदी आणि दुसरा रागावलेला असतो आणि समाधानात दोघेही आनंदी असतात. तू माझ्यासोबत असशील तर जग काय म्हणेल, हीच माझी इच्छा आहे आणि हेच तुझे निमित्त आहे. मी तुझ्यावर रागावलो नाही, पण तू माझे हृदय तोडले आहेस. मित्रांनो, कधीही कोणाचेही मन दुखवू नका, कारण जर त्याने धीर धरला आणि तो देवावर सोडला तर तो तुमच्यासाठी नाश होईल. जेव्हा तुम्हाला तुटल्यासारखं वाटत असेल तेव्हा घाबरू नका, कारण देव तुमचा वापर मोठ्या गोष्टींसाठी करत आहे. प्रार्थना दररोज करा, कारण माणसांना बोलण्यापेक्षा देवाशी बोलणं खूपच सोपं आहे. कोणालाही आपले दुःख आणि आनंद दाखवला नाही पाहिजे, कारण लोक तुमच्या सुखाला नजर लावतात आणि दुःखावर मीठ टाकतात. कधी कधी काही निर्णय हे निर्णय नसतात आणि कधी कधी जवळचेही जवळचे नसतात. कोणीतरी दूरवर बसून तुमचे रडणे ऐकत आहे आणि कोणीतरी तुमचा हात धरून गप्प बसलेला आहे, तर त्याला तुमच्या वेदनाही लक्षात येणार नाहीत. मित्रांनो, हे जग खूप क्रूर आहे. माणसे हृदयाने फसवतात आणि डोक्याने आपल्याला लुटतात. तूही मला पाहण्यासाठी तळमळशील आणि तुझ्यासारखं मीही तुला अनोळखी बनवेन. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीचा मृत्यू त्या क्षणी होतो जेव्हा त्याच्या जवळच्या व्यक्तीकडून त्याचा विश्वासघात होतो. प्रेम खरे असेल तर आठवणी खूप दुखावतात. वेळ नक्कीच वाईट चालली आहे, पण लोकांची स्थिती देखील दाखवत आहे. जर सीतेला सोन्याचे हरिण हवे असेल तर ती नक्कीच रामापासून वेगळी होईल. मी योगायोगाने प्रेमात पडलो होतो, पण आजही माझ्या जिभेवर वेदना आहेत.
जर तुम्हाला कोणी शोधायचे असेल तर तुमची काळजी घेणारे व्यक्ती शोधा, कारण या जगात ज्यांना तुमचा वापर करायचा आहे ते नक्कीच तुम्हाला शोधत येतील. मित्रांनो, गोष्टी जेव्हा तुमच्या इज्जतीवर येतात तेव्हा तिथे कोणी का असेना त्यांना सोडलेलंच चांगलं आहे. सुंदर चेहऱ्याऐवजी सुंदर हृदय शोधले तर लोकांची फसवणूक कधीच होत नाही. जे तुमचा आदर करतात त्यांचाच आदर करा, कारण जास्त गुलामगिरीने आपल्याच सन्मानाचा लिलाव होतो. शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केला तर घरातील सदस्यही सहमत असतात. मित्रांनो, परिस्थिती, धक्के आणि पुस्तकातून आपण जे शिकतो ते जग पुन्हा आपल्याकडून शिकते. तुम्ही फक्त जिंकण्याची जिद्द ठेवा. पराभवासोबत तर आपण दररोज तोंड देत आहोत. तुमच्या सवयी हळूहळू तुमचे चरित्र बनतात. मित्रांनो, आपल्याच लोकांकडून वारंवार जर अपमान होत असेल तर शब्दांचा वाद योग्य नाही, कारण ज्या व्यक्तीला तुमचे महत्त्व समजत नाही तो तुमचे शब्द आणि भावना कधीच समजू शकणार नाही. हे असे जीवन आहे जिथे प्रत्येक जण एकमेकांबद्दल काळजीत असतो. आयुष्यातील सर्वात मोठा क्षण तो असतो जेव्हा तुमच्या जवळची व्यक्ती तुम्हाला खूप दुखावते आणि पुन्हा विचारते की काय झालं, आणि तेव्हा तुम्ही म्हणता की काही झालं नाही. काही वेळा तक्रार करण्यापेक्षा गप्प राहणे चांगलं आहे, कारण जेव्हा कोणीच लक्ष देत नाही तेव्हा तक्रार काय करायची. मित्रांनो, तुमच्याकडे भरपूर वेळ आहे आणि हा तुमचा सर्वात मोठा भ्रम आहे. सध्याच्या परिस्थितीत तुम्हाला तुमचे नाते वाचवायचे असेल तर कोणाशीही वाद घालू नका. हत्ती उडतात असं जर कोणी म्हणत असेल तर त्याला सांगा, आजच आमच्या घरी बाल्कनीत येऊन बसला होता. मित्रांनो, स्वार्थी लोकांचे आपल्याकडून काम झाले की आम्ही बिझी आहोत असं म्हणून ते आपल्याला फसवत असतात. आवाज पण झाला नाही आणि सगळं काही तुटून विस्कळीत झाले. मित्रांनो, बदलत्या जगाच्या चालीरीती बघून आश्चर्य वाटते. आता लोक आपली वागणूक पाहूनच आपल्याला आदर देतात. यशाचा मार्ग कधीच सरळ नसतो, पण एकदा यश मिळाले की सर्व मार्ग सरळ होतात. सक्षम मित्र असणे हे भाग्यच असते आणि हे भाग्य प्रत्येक माणसाच्या नशिबात नसते. लोकांनी फक्त प्रेमालाच बदनाम केले नाही तर सात फेरे घेऊनही इथे लोक विश्वासघात करतात.
प्रेम तर माझे खूपच अनमोल होते, पण काय करणार, लोकच मला विकणारे निघाले. खोटे बोलणे सुरुवातीला खूप सोपे असू शकते, परंतु यामुळे नंतर फक्त समस्याच उद्भवतात. मित्रांनो, आयुष्यात जे काही करायचं आहे ते नक्कीच करा. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. लोक तेव्हा पण बोलत असतात जेव्हा तुम्ही काहीच करत नसता. कोणाला काहीच फरक पडत नाही की तुम्ही किती वाईट परिस्थितीमधून जात आहात. फक्त एवढंच लक्षात ठेवा की तुम्ही पुन्हा एकदा नवीन सुरुवात करू शकता. मित्रांनो, कोणाच्याही समोर इतकेही झुकू नका की उठताना तुम्हाला कोणाचा तरी आधार घ्यावा लागेल. आम्ही तुम्हाला साथ देऊ असं जर कोणी तुम्हाला म्हणले तर नक्कीच त्याला विचारा की किती दिवस साथ देणार, कारण इथली लोक आपलं बनवून परक करायला काहीच वेळ लावत नाहीत. मित्रांनो, हृदयात प्रवेश करण्याचा मार्ग आहे, पण बाहेर जाण्यासाठीचा मार्ग नाही. ज्याला सर्व काही माहीत आहे पण तो काहीच बोलत नाही, अशा व्यक्तीला समजून घेणं सोपं नाही. वेदना समजून घेणारी लोक कधीच दुःखाचे कारण बनत नाही. ते स्वप्ने तोडणे चांगले आहे जे पाहून माणूस स्वतःच तुटून जातो. मित्रांनो, एखाद्याचा आदर तितकाच करा जितका तो तुमचा आदर करतो. खूप हसणारा आणि बोलणारा माणूस जेव्हा गप्प बसू लागतो तेव्हा समजून घ्या की तो आतून तुटला आहे. किती विश्वास ठेवू लबाड माणसांवर. या जगातल्या माणसांनी माझं सर्व मन तोडून टाकलं आहे. मोठा माणूस तोच असतो जो आपल्या जवळ बसलेल्या माणसाला कधीही लहान वाटू देत नाही. मित्रांनो, जीवनात या स्वप्नांना महत्त्व नाही. ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याच माणसांची आपल्याला फसवणूक करावी लागते. सर्वांचे सांत्वन करणारे लोक त्यांच्या दुःखात नेहमीच एकटी असतात. एकमेकांसाठी जगा. जीवन हे काही क्षणांपुरतंच आहे, म्हणून जे तुमच्यावर मनापासून प्रेम करतात त्यांनाच वेळ द्या. वेळेनुसार गप्प बसणे हे चांगलंच आहे, कारण जे जास्त बोलतात त्यांची फसवणूक होते. मित्रांनो, जो असा दावा करतो की प्रत्येकजण आपलाच आहे, तर माझ्यावर विश्वास ठेवा, तो माणूस कोणाचाच नाही. नेहमी खऱ्या लोकांना खोट्याचा पत्ता देखील नसतो, पण खोट्या लोकांना सगळं खरं माहीत असते. जर तुम्हाला नातं टिकवायचं असेल तर 60 किलो वजनाच्या शरीरावर 50 ग्रॅमच्या जिभेचा प्रभाव पडू देऊ नका.
काय करणार, आता थोडं वाईट व्हावेच लागते, कारण हा जमाना खराब आहे. इथली लोक जगणं मुश्किल करून टाकतात. एखादी छोटीशी चुकी झाली तर माणसं सोडून निघून जातात. खरं प्रेम माणसांना का सांभाळता येत नाही? मित्रांनो, जो मनाने खरा असतो तो रोज लढतो, पण तुम्हाला तो कधीच सोडू शकत नाही. काही लोक त्यांच्या हृदयातून आणि मनातून इतके निघून जातात की ते द्वेष करण्यासही सक्षम नसतात. ज्यांना तुमचं वाईट करायचं आहे त्यांना करू द्यात, कारण अशी कृत्ये लहान बुद्धी असलेली लोकच करतात. तुम्ही फक्त परमेश्वरावर विश्वास ठेवा. मित्रांनो, घोड्यांच्या आणि पैसेवाल्यांच्या मागे कधीच चालू नका, कारण ते कधीही लात मारू शकतात. स्पर्धा अशा प्रकारे करा की लोक इतरांच्या विजयापेक्षा तुमच्याच पराभवाची चर्चा करतील. कदर करायला शिका, कारण आयुष्य कधीच परत येत नाही आणि सोडून गेलेली माणसंही परत येत नाहीत. मित्रांनो, स्वस्त वस्तू आणि स्वस्त लोक नेहमीच प्रथम चांगले दिसतात. आयुष्याने एक गोष्ट शिकवली, मैत्री करा किंवा प्रेम करा, पण कोणाकडून कोणतीही अपेक्षा करू नका. कुठे कुणाचे आयुष्य पूर्ण होते. माणूस काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी हरवत असतो. ज्यांना ते माहीत आहे की एकटेपणा म्हणजे काय आहे, ते लोक नेहमीच इतरांसाठी असतात. आम्हाला सर्व परिस्थिती माहीत आहे. आम्ही शांत राहतो याचा अर्थ असा नाही की आम्ही आंधळे आहोत. गोष्ट थोडी कडू आहे, पण या जगात जो दुःख लपवायला शिकला तो खरोखर जगायला शिकला, हेच खरं आहे. मित्रांनो, ज्यांचं मन मोठं असतं ना त्यांची दुःख देखील खूप मोठी असतात. काही जण आपले इतके हितचिंतक असतात की आपले काही चांगले घडताच ते काळजी करू लागतात. आयुष्यात काही मित्र चांगले असणे हे देखील महत्त्वाचे आहे, कारण प्रेम नेहमी समर्थन करत नाही. आयुष्य एकटे जात आहे. लोक सांत्वन देतात पण साथ देत नाहीत. मित्रांनो, तुम्ही या मताशी सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. मित्रांनो, चूक करणे हा स्वभाव आहे, पण ती स्वीकारणे ही संस्कृती आहे आणि ती चूक सुधारणे हीच आपली प्रगती आहे. आतून खूप आवाज येतो जेव्हा आपण गप्प बसतो, आयुष्यात काही वेदना सापडल्या ज्यांनी जीव घेतला आणि जिवंतही सोडले. परिस्थितीच्या हातात कधीच कठपुतली बनू नका, कारण तुमच्यात परिस्थिती बदलण्याची ताकद आहे. कारण गरिबी कमी करता येते, पण वाईट माणसासोबत जगणं खूप अवघड असते. मित्रांनो, देवाने हिरा निर्माण केला, पण चमकतात तेच जे कोरीव कामाच्या मर्यादा ओलांडतात. आपली ओळख समुद्रासारखी आहे, वरून शांत पण आतमधून वादळासारखी आहे. सगळे धडे पुस्तकातून शिकायला हवेत असे काहीच नाही, तर काही धडे आयुष्य आणि नाती आपल्याला शिकून जातात. मित्रांनो, प्रत्येक माणसामध्ये काही ना काही प्रतिभा ही नक्कीच असते, पण लोक इतरांसारखं बनवण्यात ते सर्व काही नष्ट करतात. विचार सुंदर असेल तर सर्व काही छान दिसते. माझ्याकडे अनेक उद्या आहेत असा विचार करून तुम्ही आज वाया घालवू नका. एखाद्या व्यक्तीचे इतकेही वाईट करू नका की तुम्हाला त्यांचा विश्वासघात केल्याबद्दल पश्चाताप करावा लागेल. मित्रांनो, त्यांच्याकडे तोटा सहन करण्याची ताकद आहे, तेच नफा मिळवू शकतात. मग तो व्यवसाय असो किंवा नातेसंबंध असो. जगात हजारो नाती बनवा, पण एक नातं असं करा की जेव्हा हजारो तुमच्या विरोधात असतात तेव्हा ते एक नातं तुमच्या पाठीशी उभे राहील. काय विचित्र लोक आहेत, गोष्ट धरून जवळच्या व्यक्तींना सोडतात. म्हणूनच त्यांच्या जीवनातून बाहेर पडा, जसं की आपण अस्तित्वातच नाही. ज्यांच्यावर तुम्हाला खात्री आहे की तो तुम्हाला पटवून घेईल, फक्त त्यांच्यावरच रागवा. मित्रांनो, रडण्याने वेदना कमी होत नाहीत, तर हृदय शांत होते. संबंध टिकवण्यासाठी तुम्हाला सुंदर जोडीदाराची गरज नाही, तर तुम्हाला समंजस जोडीदाराची गरज आहे. मित्रांनो, जेव्हा अधिकार, चारित्र्य आणि सन्मान येतो तेव्हा अहंकार देखील आवश्यक आहे. जीवनात पैसा आणि सत्तेला महत्त्व न देता निसर्ग आणि नातेसंबंधांना महत्त्व द्यायला हवे. जीवन चांगलं करण्यासाठी माझं काय चाललं आहे हा विचार करण्याऐवजी मी काय करत आहे याचाच विचार करा. मला वाटले होते की मी घर बांधेन आणि शांतपणे त्या घरामध्ये बसेन, पण घराच्या जबाबदाऱ्यांनी मला प्रवासी बनवले. मित्रांनो, विसरलेल्या गोष्टी लक्षात राहतात, म्हणूनच जीवनात वाद होतात. हा टप्पा देखील निघून जाईल, थोडासा धीर धरा. जेव्हा सुख थांबत नाही तेव्हा दुःखाची काय अवस्था आहे. चेहरे बदलले हरकत नाही, तोंड बदललं तर त्रास होतो.
ते आतून खूप नष्ट करते. डोळ्यातून न पडणारे ते अश्रू कधीच दिसत नाही. एखाद्याला दुखापत करणे खूप सोपं आहे, समुद्रात दगड फेकणे इतकं, पण कोणाला काहीच माहीत नाही की तो दगड किती खोलवर गेला आहे. मित्रांनो, आयुष्यात गंतव्ये नक्कीच सापडतात, पण मनापासून हवी असलेली माणसे तुम्हाला मिळत नाही. लहान मुलाचे बाहेर आलेले अश्रू आणि प्रेमाने बाहेर आलेले अश्रू दोन्ही एकच आहेत. दुःख कुठे आहे हे दोघांनाही माहीत आहे, पण कोणालाच काही सांगता येत नाही. पण सगळं काही निघून गेल्यानंतर मन हलके होऊन जाते. तुला काहीतरी व्हायचं असेल तर कोणाच्या तरी दुःखाचे औषध बन, कारण या दुनियेत प्रत्येक माणूस जखम देतो. लोक म्हणतात जेव्हा दुःख येते तेव्हा ते वाईट असते, ते तुम्हाला रडवते. पण देव म्हणतो दुःख येणं चांगले असते, तेव्हा ते येऊन आपल्याला काहीतरी शिकवते. jay jay raghuvir samarth. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. jay jay raghuvir samarth.